मित्रांनो, मी तुषार आणि स्वागत आहे तुमचं मराठी ट्रेडिंग फॉरेक्स विथ तुषारमध्ये. आज आपण एक महत्त्वाचा विषय पाहणार आहोत, Trend Reversal कसा ओळखायचा. कारण योग्य वेळी रिव्हर्सल पकडला तरच मोठा प्रॉफिट मिळू शकतो, नाहीतर नुकसानही होऊ शकते. तर पहिल्या पार्टमध्ये आपण बघूया ट्रेंड म्हणजे काय. तर मार्केटमध्ये ट्रेंड म्हणजे डायरेक्शन. वर जात असेल तर अप ट्रेंड, खाली जातोय तर डाऊन ट्रेंड, किंवा बाजूला चालतोय तर साऊ साईडवेज, किंवा आपण याला कन्सॉलिडेशन असंही म्हणतो. पण एक वेळ येते तेव्हा हा चाललेला ट्रेंड थांबून उलटा होतो, त्यालाच आपण म्हणतो Trend Reversal. तर दुसऱ्या पार्टमध्ये आपण बघूया रिव्हर्सलचे संकेत. तर Trend Reversal होतोय हे कसं ओळखायचं यासाठी काही संकेत पाहूया. तर पहिला, सपोर्ट आणि रेझिस्टन्स. जर अपट्रेंडमध्ये प्राईस वारंवार एका लेवलवर जाऊन अडकतो किंवा खाली येतो तर तो रेझिस्टन्स असू शकतो. उलट डाऊन ट्रेंडमध्ये प्राईस वारंवार एका लेवलवर थांबतो तर तो सपोर्ट असतो. दुसरं, कॅन्डलस्टिक पॅटर्न. रिव्हर्सल ओळखण्यासाठी काही पॉप्युलर कॅन्डलस्टिक मदत करतात, जसं की hammer, shooting star, bullish and bearish engulfing, morning star, evening stars. तिसरं आहे व्हॉल्यूम कन्फर्मेशन्स. जसं की रिव्हर्सल स्ट्रॉंग आहे का नाही हे व्हॉल्यूम सांगतो. जर प्राईस उलट दिशा पकडताना व्हॉल्यूम जास्त असेल तर रिव्हर्सल खरं असण्याची शक्यता वाढते. चौथं, ट्रेंड लाईन किंवा मुव्हिंग ॲव्हरेज ब्रेक. प्राईजने जुनी ट्रेंड लाईन तोडली किंवा मुव्हिंग ॲव्हरेज जसं की फिफ्टी ई एम ए किंवा two hundred E M A cross केली तर रिव्हर्सल सिग्नल मिळतो. पाच, indicators. R S I overbought किंवा ओव्हरसोल्ड झोनमध्ये क्रॉस होणे, M A C D line cross होणे, हे सगळे इंडिकेटर्स रिव्हर्सल कन्फर्म करतात. आपण आता पार्ट थ्रीमध्ये आता आपण तिसऱ्या पार्टमध्ये प्रॅक्टिकल एक्झाम्पलने समजून घेऊया. समजा युरो यू एस डी अपट्रेंडमध्ये आहे, पण आर एस आय ऐंशीवर गेला आहे, कॅन्डलस्टिकवर शूटिंग स्टार बनला आहे आणि व्हॉल्यूम पण कमी झाला आहे. थोड्याच वेळात प्राईस सपोर्ट तोडून खाली येतो. हा एक स्ट्रॉंग इंडिकेशन्स असतो की अपट्रेंड संपला आहे आणि आता डाऊन ट्रेंड सुरू होतो आहे. मित्रांनो, Trend Reversal नीट समजला तर ट्रेडिंगमध्ये मोठं वेपन हातात आलं असं होतं. तर लक्षात ठेवा, नेहमी एकाच इंडिकेटरवर विश्वास ठेवू नका, मल्टिपल कन्फर्मेशन्स घ्या. हे झालं आपलं Trend Reversal pattern. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, म्हणजे पुढचे ट्रेडिंग लेसन तुम्हाला मिस होणार नाहीत. Thank you आणि आतापुरता हॅप्पी ट्रेडिंग.